जाणकू शेठ, हे गावात जो काय आता हा रथ आलाय, ह्या रथाबाबत काय सांगाल?
कारण भारत सरकारचा आपला संकल्प विकसित भारत आहे. कारण ज्या भारत सरकारने ज्या स्कीमा काढलेल्या आहे त्या स्कीमा सर्वसाधारण घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सर्वसाधारण घरापर्यंत, सर्वसाधारण गावापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्याच्यासाठी हा रथ या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामध्ये जे घरकुलं असतील सर्वसाधारण लोकांपर्यंत ही घरकुलाची योजना गेली पाहिजे, त्याची माहिती देण्यासाठी हा रथ आला आहे. तसेच शेतकऱ्यांना जो आयुष्यमान भारत विमा आहे पाच लाखापर्यंत, ती एक स्कीम आहे, ती पण स्कीम या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे. त्याच्यानंतरला साठ वर्षाच्या पुढे दोन हजार रुपये पेन्शन जी भेटणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मोदी सरकारने जी स्कीम अनेक वर्ष राबवली त्याच्या संदर्भात सुद्धा ही माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. उज्ज्वल भारत गॅस संदर्भात जी सबसिडी भेटणार आहे त्या सर्व सबसिडीच्या ज्या गॅसच्या संदर्भात महिला भगिनींना विशेष म्हणजे याची माहिती मिळावी म्हणून तो गॅसच्या संदर्भात सुद्धा ही योजना त्यापर्यंत घरापर्यंत पोहोचली पाहिजे, त्या माहितीसाठी हा रथ गावात येत आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जल मिशनची जी योजना आहे हर घर जल, हे पाण्याची जी योजना आहे खऱ्या अर्थानं शुद्ध पाणी सर्व घरांपर्यंत मिळलं पाहिजे. अशा सर्व स्कीमा या ठिकाणी या केंद्र सरकारच्या मार्फत आयोजित केलेल्या आहे. त्याचा हा रथ आपल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी खास हा रथ आलेला आहे.
या रथावर जे काही मोदींचं चित्र आहे, मोदींचा प्रचार चालू तुम्ही करताय का काय?
नाही, काय आलं केंद्र सरकारमध्ये आता मोदी सरकार केंद्र सरकारचे प्रमुख पंतप्रधान म्हणून आहे आणि त्यांनी जे का असेल महाराष्ट्र शासन असेल यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या ज्या संकल्पना त्यांनी राबवलेल्या आहे त्या संकल्पना या सर्वसाधारण घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यांच्या मार्फत हे कामकाज चालू आहे भारत सरकारचं.
भारत सरकार का मोदी सरकार?
नाही, भारत नाही, मोदी सरकार भारत सरकार एकच आलं, कारण भारत सरकारचे प्रमुखच मोदी सरकार आहे.
म्हणजे चला, म्हणजे तुम्ही मोदींचं नेतृत्व मान्य केलंय म्हणायचं, काय सांगाल?
काय नाही, काय सांगायचं, मोदी सरकारने सर्वसाधारण घटकांसाठी अनेक स्कीमा राबवलेल्या आहे आणि त्यांचे ध्येय एका सर्व घटकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
तुम्ही तुम्ही नेतृत्व मान्य केलं का, काय सांगाल?
नाही, नेतृत्व कसं मान्य करत का त्यांनी जे आता जे जे प्रमुख असतात, जे पंतप्रधान आहे, त्यांनी जे स्कीमा राबवल्यात आपण त्या मान्यच केल्या पाहिजे ना.
तर नेतृत्व मान्य नाही तुम्हाला?
नाही नाही, असं कसं काय म्हणता येईल? नेतृत्व मान्य नाही म्हणायचं कामच काय, ते मान्यच करावं लागेल ना लोकांपर्यंत. सर्वसाधारण लोकांना त्यांचा फायदाच आहे ना, आपण कसं ना करायचे ते.